हे मामाच्या घरामागं झाड नाही का ते लोणच्याचा आंबा, तो हा हा तयार केला. इथं चेरीचं नसतं का ती लाल चेरी, ती केली तयार केली.
किती झाड हे मोठे झाल्यावर केवढे मोठे होते.
हां, तर मग अशी झाडं केल्यात. आता पेरूला तर मस्त पेरू एवढा पेरू होतो इथे. तयार केली. काय रे, ही उवीची आहे सायकल.
माणसं कमी, गाड्या जास्त झाल्यात. आणि ही सायकल कोणाची?
उवीची.
इथे चालवते ती?
हां.
Hi, good morning. मी मावशीकडे आली आहे काल पुण्यात आणि आत्ता वाजले 11 आणि माझी सकाळ 9 वाजता झाली आहे. आणि नाश्ता वगैरे सगळं करून, नाश्ता चहा सगळं करून झालं आहे माझं आता. आणि मी पार्किंगमध्ये आले होते खाली मावशीच्या आणि तिथे मला ही सगळी झाडं दिसत आहेत. सगळे भाज्यांसाठी पण मावशीने लावले, वांगी, कारली सगळं लावलं आहे. आणि फुलांची झाडं पण आहेत, फळांची पण आहेत, सगळी झाडं आहेत तिथं. पाऊस पण यायला लागला आहे आणि त्याच्यावर इथे असं पाणी पडलं तर अजून छान वाटत आहेत ही सगळी झाडं. ही आत्ता छान वाटतात, पण जसजशी मोठी होतील ना तशी यांना सगळ्यांना जागा कमी पडणार आहे. इथे देठ पण आहे, देठाचं झाड आहे. इथं वडाचं पण झाड आहे. आता वटपौर्णिमा पण जवळ येते, मावशीला सोपं झालं इथं. आणि मला वाटतं हे लाजाळू आहे, नाही लाजाळू आहे पण ते लाजत नाही आहे. तसं मी सगळ्या झाडांची माहिती मला मावशीने दिली आहे मागाशीच, तरी पण परत एकदा तुम्हाला दाखवते. तुळस पण खूप आहे तिथे, 1 2 2 3 तुळशींची झाडं आहेत. हे आलं टाकलं इथे पण ते आलं नाही आहे.
आंब्याच्या इथं झाड आलं ना.
आणि हे कारलं पिकून गेलंय. इथे 2-3 आली आहेत कारली. इथे वर एक आहे, इथे पेरू पण खाली चालेत, तोडता येतील असे. पेरूचं झाड पण हुशार आहे. एकच एकच याला 4 ते 5 पेरू आहेत इथं, पण ते पिकस तोपर्यंत मी गावाला निघून जाईल. ते खाली मनी प्लांट पण आहे. आणि मावशी, या फुलांचं नाव काय हे?
चांदणी काहीतरी,
मला आठवत नाही नाव याचं, पण मला माहिती आहे, आठवत नाही.
काहीतरी चांदणीच म्हणतात ते.
छान आहे ते. आणि हे एक झाड मला खूप आवडलं. हे पण मला माहीत नाही कशाचं आहे, पण त्याची पानं खूप छान आहे. त्याला 2-3 कलरमध्ये येते आणि त्याच्यावर पाऊस पडल्यावर अजूनच छान दिसतंय.
इथे एक आंब्याचं झाड आहे, खाली गुलाब पण आहे, इकडे आवळा आहे. भरपूर झाडं लावली आहेत मावशीने. इथे हळद पण आहे, इथे मोगरा आहे. हे पण खूप छान झाड आहे, फुलाचंच आहे. आणि इथे आतमध्ये पण आहेत भरपूर अजून. मला असं वाटतं ही जेव्हा मोठे होतील तेव्हा त्याला खूप गर्दी होणार आहे, इथं कमी करावे लागतील. पपई पण आहे इथे. आतापर्यंत काय काय तुम्ही भाज्या काढल्यात?
आतापर्यंत मिरचीच्या काढले.
मिरची कुठे दिसत नाही.
मिरची आता काढली आहे, खराब झाली, आता दुसरी लावायची.
वांगी पण आहेत.
हो, वांग्याचं पण आहे. मुळे काढले, मुळे होते, पालकची भाजी होती.
पलीकडच्या साईडनी आळू पण आहे. मावशीने आळूची पण पानं काढून आळूच्या वड्या पण खाल्ल्यात. छोटंसं गार्डन आहे मावशीचं पण, खूप झाड आहेत.
गवत्याच्या आहे.
गवती चहा कुठे?
हा गवती.
तिथे गवती चहा.
गवत्याच्या चहाचं झाड आहे.
पालक पण आहे, पण एकच झाड आहे.
हो, हे याचं आहे, पिवळा चाफा आहे हा.
तो मग
हो, पिवळा चाफा आहे. इथं याचं लावलंय, आल्याचं झाड आलंय.
आलं तुम्ही इथे पण एक टाकलंय ना?
हा, तिथं पण लावलंय. इथं झाड आलंय आता. हे हे कुंदाचं झाड आहे.
कुंदा काय मला माहित नाहीये, पण मावशी काय ते फुलाचं आहे ना?
हा, कुंदा फुलं येतात. ते चांगलं.
बाईलाच माहिती, बाईचं नाव कुंदा असतं. मनी प्लांट या पाईपवर गेलाय. दुसऱ्या साईडला पण हे एक झाड आहे.
चाफ्याचं झाड आहे.
हा चाफ्याचं झाड आहे. इथे खाली आळू लावली आहे आणि हे पण फुलाचं झाड आहे. आणि ते मागाशी तिकडे झाड बघितलं ते इकडे पण आहे सेम. इथे चिकूचं झाड आहे आणि परत आंब्याचं पण झाड आहे. भरपूर आंबे खायला भेटणार आहेत मावशीला. मला तर खूप आवडलं हे गार्डन. तुम्हाला कसं वाटलं मला नक्की सांगा. बाय.